तर रामराम भावांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. येत्या 21 ऑगस्टला श्री भवानी देवी यात्रेनिमित्त सरकार केसरी भव्य दिव्य मैदान उद्या पहिलं मैदान संपन्न होते. तर मैदानावरती टॉप टॉपचे पैरे बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शॉर्ट पर यामधील बरेच पैरे फिक्स आणि संभावित आहे.
तर आपला पहिला आणि टॉपचा पैरा आहे सर्वांचे लाडके राहुलभाई पाटील यांचा मथुर. मथुर आपल्याला मुंबईचा छोटा डॉन भुंगा यासोबत पळताना दिसू शकतो.
सुंदर अशी जोडी नक्कीच मैदानात ही जोडी गुलाल पात्र व्हावा हीच शुभेच्छा.
तर पुढचा पैरा आहे आपल्या विठ्ठल नानांचा घरचा साज तेजा आणि दिवाने. भरपूर दिवसापासून हा साज आपल्याला दिसला नाही, पण हा साज सरकार केसरीच्या मैदानात आपल्याला दिसू शकतो. हा साज जर पाहिला तर नक्कीच गुलाल पात्र व्हावा हीच शुभेच्छा. तर आपला तिसरा आणि टॉपचा पायरा आहे कंदूरचा राजा. आपल्याला घरचा साज आपल्याला बघायला मिळू शकतो. उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा घरचा साज अर्जुन आपल्याला बघायला मिळू शकतो. तर चौथा आणि टॉपचा पैरा मानगरकरांचं वादळ आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो पब्लिक किंग किस्मत. सुंदर अशी जोडी आपल्याला बघायला मिळू शकते. गाडी नक्कीच गुलाल पात्र व्हावा हीच शुभेच्छा. तर पाचवा पैरा आहे, महत्वाचा पैरा आहे, सर्व प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेणार ही जोडी अक्रम हिंद केसरी आणि त्याच्या जोडीला दिसू शकतो तो चिमण्या. तर हा माझ्या माहितीनुसार माझ्यापर्यंत ही अपडेट आलेली आहे की जास्तीत जास्त चान्स आहे आपल्याला ही जोडी पळताना दिसू शकते. बाकी तुम्हाला काय वाटतंय?
तर अशाच अपडेट घेण्यासाठी आताच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.